नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे sarkarnama. संपूर्ण देशामध्ये आता लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, अर्थात सार्वत्रिक निवडणूक सगळीकडे सुरू आहे आणि त्यातले 3 टप्पे जे आहेत ते पूर्ण देखील झालेले आहेत. पण मतदानाचा चौथा टप्पा अत्यंत महत्त्वाचा, कारण की त्यात आपलं पुणे येतं आणि या पुण्यामध्ये नेमकं काय होणार आहे, पुण्यात यंदा कोण बाजी मारणार, पुण्यात कुणाची हवा, या प्रश्नांची उत्तरं अर्थातच मी पत्रकारांकडून जाणून घेणार आहे. पण तत्पूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची आहे ती सांगायची आहे की आत्ताच्या निवडणुकीत ना देशभरात कुठला मुद्दा चर्चेला जातोय ना कुठली लाट आहे, त्यामुळं पुण्यात नेमका कुणाचा थाट आहे याच प्रश्नावर आत्ता आपण या सगळ्या पत्रकारांशी बोलणार आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत आहेत मंगेश, अर्थात हे सिनियर पत्रकार आहेत sarkarnamaचे, आणि त्यांच्यासोबत रोशन, असे दोघे पत्रकार या माझ्या चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत आणि ना मुद्दा ना लाट, पुण्यात कुणाचा थाट या विषयावर ते बोलणार आहेत. मंगेश, सुरुवात तुझ्यापासून करतो. अर्थात पुणं म्हटलं की काय होणं असं आपण म्हणतो. अर्थात उद्या मतदान आहे आणि मोठ्या संख्येनं मतदार उद्या बाहेर पडतील अशी अपेक्षा करतो. पण आता एकतर आत्तापर्यंतचे आपण सगळे टप्पे पाहिले तर भयंकर ऊन हा तर एक मुद्दा आहेच, मतदार बाहेर पडत नाही आहेत घराच्या, आणि दुसरा मुद्दा म्हणजे मतदानाविषयीची उदासीनता, कारण की इतकी भयानक परिस्थिती महाराष्ट्रातल्या राजकारणात झालेली आहे की कोण कुठल्या पक्षात आणि कोणाला मतदान करायचं हेच अजून मतदारांना नीट कळलेलं नाही आहे. म्हणजे हा आपला का तो आपला असा प्रश्न मतदारांना पडलेला असताना उद्या बटन दाबायचं, आणि अशा परिस्थितीत पुण्यात 1 2 नव्हे 3 नव्हे तर तब्बल 4 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. पहिल्यांदा ते कोण आहेत ते आपण सांगूयात आणि मग मी मंगेशचा थेट प्रश्न करणार आहे. पुण्यात भाजपाकडून Murlidhar Mohol निवडणूक रिंगणात आहेत, Congressकडून Ravindra Dhangekar रिंगणात आहेत, Vanchitकडून Vasant More आणि तिकडे MIMनी देखील यंदा आपला उमेदवार दिलेला आहे अनिस सुंडके म्हणून. तर या 4 या उमेदवारांसोबतच किंवा 4 उमेदवारांभोवतीच आता ही सगळी निवडणूक जे आपण म्हणतोय ती फिरणार आहे. त्यामुळं मला तुला हाच प्रश्न पहिल्यांदा करायचा आहे की उद्या मतदार जे बाहेर पडणार आहेत मतदानासाठी, ते पहिल्यांदा लोकसभेच्या मतदानाला बाहेर पडणार आहेत ही मानसिकता त्यांची असणार आहे की बरेच वर्ष झाली पुण्यात निवडणुकाच नाही झाल्यात, चला मतदान तरी करून येऊ, यासाठी काय वाटते तुला?
खूपदा पुण्यात असा लोकल प्रश्न असतात, पण यंदाची निवडणूक ही गेली 2 वर्ष पुण्यात महापालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत. सध्या लोकसभेची जरी निवडणूक असली तरी पुणेकरांना पुण्याचे प्रश्न फार महत्त्वाचे वाटतात. त्यामुळे स्थानिक प्रश्न हे नगरसेवकांना विचारण्याऐवजी ते आमदार खासदारांच्या विचारत असतात. त्यामुळे उद्याची निवडणूक ही लोकसभेची नसून ही आपल्या पुण्याच्या प्रश्नांसाठी आहे, या दृष्टिकोनातून ते मतदान करतील असं मला वाटतं.
नक्कीच रोशन, याच प्रश्नाचा पुढचा उपप्रश्न मी तुझ्याकडे घेऊन येतोय. आत्ताच मंगेशने सांगितलं की स्थानिक मुद्दे प्रचंड प्रमाणात चर्चेला येत आहेत. अर्थात मग त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वाहतूक. पुणे म्हटलं की प्रचंड ट्रॅफिक आहे. आपलं ऑफिस ज्या ठिकाणी आहे तो जो रोड आहे तोच रोड सर्वात जास्त जगात ट्रॅफिक आहे असं नोंद झालेली आहे. म्हणजे मी एकदम अगदी अतिशयोक्ती करत नाही, जगात नोंद झालेली आहे. तर अशा पद्धतीनं पुण्यात जर ट्रॅफिक असेल, 70 लाख पुण्याची लोकसंख्या, 72 लाख वाहनं असतील, तर नेमकं पुणेकरांनी करायचं काय? आणि जर आत्ता मला जर समोर कोणी म्हणजे कुणाला प्रश्न विचारायचा हा माणूसच नसेल आणि जर मला आता हक्काचा कोणतरी विचारणार भेटणार असेल तर मी त्याला हा प्रश्न करणार ना. मी कशाला खासदारकीचे किंवा दिल्लीतले प्रश्न विचारू, मी गल्लीतलाच प्रश्न विचारणार. तुझं मत काय?
तू अगदी बरोबर बोललास संदीप. पुणेकर हा खूप सुज्ञ मतदार आहे आणि पुणेकर काय म्हणतात त्याच्याकडे पूर्ण देशाचं लक्ष असतं. त्यामुळे इथले तू दोन्ही उमेदवार जरी बघितलेस तरी मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये असा कोणी प्रयोग केला नाही, असा प्रयोग या दोन्ही उमेदवारांनी केलेला आहे. पहिला म्हणजे रवींद्र धंगेकर. जरी देशाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढत असले तरी रवींद्र धंगेकरांनी आपला स्वतंत्र जाहीरनामा काढला. त्याच्यामध्ये ते वाहतुकीसाठी काय करणार, इथल्या रोजगारासाठी काय करणार, इथल्या नदी सुधारण्यासाठी काय करणार, पुणेकरांच्या जिव्हाळ्याचे जे विषय आहेत पर्यावरण वगैरे त्याच्यावरती ते सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी स्वतःचा जाहीरनामा काढला आणि नॅशनल मुद्दे बाजूला सारून पुणेकरांची ही निवडणूक कशी होईल याच्यावरती लक्ष केंद्रित केलं. जेव्हा धंगेकरांचा जाहीरनामा आला त्यानंतर मोहोळांनी पण याच विषयावरती आपला जाहीरनामा काढला, कारण की त्यांना माहिती आहे की पुणेकर हे स्वतःच्या प्रश्नाला फार महत्त्व देतात आणि त्यांना माहिती आहे की ही निवडणूक आपल्या प्रश्नासाठी आहे. 2 वर्ष झालं की आमच्याकडं लोकप्रतिनिधी नाही आहेत. आमचे जे छोटे छोटे प्रश्न होते वाहतुकीचे असतील, आमच्या रोजच्या जगण्याचे जे विषय असतील ते आपण आपले नगरसेवक असतील, आपले लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याशी जाऊन आपण बोलू शकत होतो. पण ते 2 वर्षाला ती निवडणूक झालेली नाही आहे, त्यामुळे ते थेट आमदार खासदारांपर्यंत ते मुद्दे घेऊन जात होते आणि हीच संधी त्यांनी लोकसभेच्या निमित्ताने ह्या दोन्ही उमेदवारांनी साधलेली आहे आणि पुणेकर मला वाटतंय ह्याच मुद्द्यावरती आपलं मत नोंदवतील.
नक्कीच, म्हणजे आता दोन्ही पत्रकारांनी जो मुद्दा मांडला तो अगदी रास्त आहे, कारण की पुणेकरांना कोणाचं काही पडलेलं नाही आहे. आमचे जे स्थानिक प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा पहिल्यांदा प्रयत्न करा. पण मतदारांना लक्षात असू द्या, उद्या जे मतदान आहे ते लोकसभेसाठी आहे, आपल्या महानगरपालिकेसाठी नाही. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा, म्हणजे मी पक्षनिहाय पण यांच्याशी चर्चा करणार आहेच, पण त्याबरोबरीनं जर आत्ता आपण पाहिलं तर पुणा जे काय आत्ता म्हणजे पुण्याचं आपण भौगोलिकदृष्ट्या पाहिलं तर अत्यंत अस्ताव्यस्त पुणे वाढलेलं आहे. म्हणजे पुण्याचं एक टोक बघायला गेलं तर दुसरं टोक कुठं आहे असं शोधून सापडणार नाही, अशी समुद्रासारखी अवस्था पुण्याची झालेली आहे. आणि अशा पद्धतीत जर पुण्याची परिस्थिती पाहिली तर 42% ही जी जनता आहे ती झोपडपट्टीत राहते. त्यामुळे अजूनही या ठिकाणी पुण्यात जे विकासाभिमुख कार्य व्हायला पाहिजे ते आत्तापर्यंतच्या गेल्या 70 वर्षांच्या ज्या काही निवडणुका आत्ता आपण म्हणतोय स्वातंत्र्य काळानंतरच्या, त्यात झालेलं असं कुठं फारसं आढळत नाही. आणि दुसरी गोष्ट, पहिल्यांदाच पुण्यात या गेल्या 70-75 वर्षामध्ये OBC उमेदवार या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरला. आतापर्यंत मराठा, ब्राह्मण अशा आपण उमेदवार बघितले, पण OBC उमेदवार रिंगणात उतरलेला आहे. त्यामुळे एकीकडे मराठा उमेदवार, दुसरा OBC उमेदवार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि यावेळी नेमकं आपल्याला आठवत असेल, काही महिन्यांपूर्वीच एक मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झाला आणि मग मराठा वर्सेस OBC अशी परिस्थिती maharashtraत कुठेतरी पाहायला मिळाली. त्यामुळे त्याचा कुठेतरी एक अंशात्मक भाग पुण्याच्या निवडणुकीवर उपस्थित होऊ शकतो का आणि मग मराठा OBC असं काही कार्ड खेळलं जाऊ शकतं का? मंगेश, काय सांगता येईल तुला या संदर्भामध्ये? जरांगेंनी घेतलेली मराठाची जी भूमिका आरक्षणाची, इकडे OBC मतदार म्हणून रवींद्र धंगेकरांना Congress ने दिलेली उमेदवारी, तिकडे Murlidhar Mohol मराठा उमेदवार आहेत, Vasant More स्वतः मराठा आहेत पण ते Vanchitकडून निवडणूक लढत आहेत आणि एक मुस्लिम उमेदवार म्हणजे बाकीचे असतील पण अनिसा सुंडके हे MIM कडून, म्हणजे MIM कडून त्यांना उमेदवार देण्यात आला. तर नेमकं काय म्हणजे या परिस्थितीत काय होणार आहे, काय सांगता येईल तुला? आत्ताची ही जातीय समीकरणांकडे निवडणूक जाणार आहे का?
मराठा आरक्षणामुळे जो मुद्दा जरांगेंनी उपस्थित केला आहे त्यामुळे जरांगे हे कुठल्याही पक्षाशी निगडीत नव्हते. त्यांनी सगळ्याच पक्षांच्या लोकप्रतिनिधींना नेहमी विरोध केला होता की त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यायला पाहिजे किंवा आमचा प्रश्न त्यांनी मांडून घेतला पाहिजे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण किंवा मराठा OBC हे दोन्ही मुद्दे फार महत्त्वाचे ठरणार आहे. आणि OBCच्या जे नेते होते त्यांनी काहीसा जो विरोध केला आहे मराठा आरक्षणाला, त्याचाही फटका या निवडणुकीत बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मोहोळ जरी मराठा उमेदवार असले तरी त्यांना खूप ठिकाणावरून त्यांनी पण अनेक ठिकाणी तर पाठिंबा दिला, यांना थेट जरी नसेल तरी त्यांनी पाठिंबा दिला. त्याच्यामुळे काहीच प्रमाणात का होईना मराठा समाज त्यांच्या मागे उपस्थित आहेच.
नक्कीच. आता आपण थोडंसं पक्षनिहाय बोलूयात. रोशन, मी तुझ्याकडे वळणार आहे. आता मुळात उमेदवारी जी डिक्लेअर झाली त्या संदर्भात आपण चर्चा करू. Murlidhar Mohol पाहिलं तर कोथरूड अर्थात तो त्यांचा बालेकिल्ला, म्हणजे आधी शिवसेनेचा होता, नंतर तो भाजपकडे आला. चंद्रकांत पाटलांचं कोल्हापुरातून पुनर्वसन त्या ठिकाणी करण्यात आलं कोथरूडमध्ये आणि मग मेधाताई त्यांची नाराजी, मेधा कुलकर्णी यांची नाराजी ओढवली गेली, पण अर्थात त्यांचं देखील राजकीय पुनर्वसन झालं, त्यांना देखील राज्यसभेवर पाठवलं आणि त्याचवेळी हे क्लिअर झालं की या ठिकाणी मुरलीधर मोहोळांना उमेदवारी मिळाली. पण मुरलीधर मोहोळांना जरी उमेदवारी तिथून मिळाली असली तरी पुण्यात देखील बरेचसे इच्छुक होते, आपण पाहिलेले आहेत, म्हणजे शहराध्यक्ष राहिलेले, माजी शहराध्यक्ष ते देखील इच्छुक होते या संदर्भामध्ये, जगदीश मुळीक असतील किंवा आणखी बरीचशी नावं चर्चेत होती, पण या सगळ्यांची नाराजी दूर करण्यात आली आणि नंतर मग मुरलीधर मोहोळांचा प्रचार वगैरे सुरू झाला. त्यामुळं तुला काय एक्झॅक्ट असं वाटतंय की Murlidhar Mohol हा जो उमेदवार दिला गेला त्याच वेळी ही निवडणूक एकतर्फी झाली असं तुला वाटतंय का? म्हणजे काय सांगतील? पहिल्यांदा आपण भाजप संदर्भात बोलूया. Murlidhar Mohol हा उमेदवार दिल्या दिल्या ही पुण्यातली निवडणूक एकतर्फी झाली का, तुला काय वाटतं?
सुरुवातीला तसं चित्र होतं की ही निवडणूक एकतर्फी मुरलीधर मोहोळांमुळं एकतर्फी होईल, पण ज्या प्रकारे Congressच्या उमेदवारांनी कमबॅक केलं, कारण की रवींद्र धंगेकर यांचा स्वतःचा एक TRP आहे, Congressची इथं 3 लाख असं तुम्ही मागची निवडणूक बघितलं तर जेव्हा जोशी उभे होते तेव्हा त्यांना 3 लाख मतं मिळाली होती. म्हणजे Congressच्या हक्काचे इथे मतदार 3 लाख मतदार आहेत आणि Congressने माझ्या मते तोच विचार करून धंगेकरांना उमेदवारी दिली की त्यांची कसब्यामुळं ते पूर्ण maharashtraभर प्रसिद्ध झाले, देशभर प्रसिद्ध झाले की कसबा म्हणजे भाजपचा बालेकिल्ला असं जे चित्र होतं ते धंगेकरांनी तो कसबा जिंकला. त्यामुळं ते पुण्यातल्या सगळ्या मतदारांना माहिती झाली, कसब्याच्या बाहेर माहीत झाले. पूर्ण जर तुम्ही कागदावरती पाहिलं तर भाजप खूप स्ट्रॉंग दिसतोय. 3 मतदारसंघ त्यांच्याकडे आहेत.
2 मतदारसंघ त्यांच्या मित्रपक्षाकडे आहे आणि एक फक्त कसबा धंगेकरांकडे आहे. कागदावरती ते स्ट्रॉंग दिसत आहेत, पण धंगेकरांची जी वैयक्तिक त्यांचं TRP आहे, जे सामान्यांमध्ये ते प्रसिद्ध आहेत, आडीनडीला हा माणूस उभा राहतो, ही जी त्यांची प्रतिमा आहे त्या प्रतिमेचा त्यांना कुठेतरी फायदा होताना दिसतोय. आणि सुरुवातीला मी ज्या प्रकारे म्हटलं की भाजपची जी यंत्रणा आहे आणि जी ती यंत्रणा ज्या प्रकारे काम करते त्या प्रकारे सुरुवातीला हे चित्र निर्माण झालं होतं की ही निवडणूक एकतर्फी होणार, धंगेकर किती मतं घेणार आणि किती मताने मागे पडणार अशी चर्चा होती. पण आता ही चर्चा हळूहळू मागं पडते आणि असं कुठेतरी चित्र निर्माण केलं जातं की नाही, ही खूप टफ फाईट होते, ही खूप जोरात इलेक्शन होते, असं चित्र निर्माण झालेलं आहे एकंदरीत. त्याला मी धंगेकरांना ते थोडंसं त्यांचं एक व्यक्तिमत्वाला मी त्यांना थोडंसं ते क्रेडिट देईन की त्याच्यामुळे ती Congress ने ही चांगली चाल खेळून धंगेकरांना उमेदवारी दिली.
हां, नक्कीच, म्हणजे OBC card खेळण्याचा फायदा Congress ला कदाचित होऊ शकतो. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली गेली तेव्हा आपण बघितलं की Congress मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजीची लाट पसरली होती. माजी उपमहापौर आबा बागुल यांनी तर Congress भवनच्या समोर बसून मूक आंदोलन केलं होतं, निष्ठेची हत्या, निष्ठावंतांची हत्या वगैरे बरंच काय काय वगैरे. अर्थात जे माजी आमदार मोहन जोशी राहिलेले होते, अर्थात ते खासदारकीच्या देखील रिंगणात उतरले होते गिरीश बापटांविरोधात, त्यांना देखील कुठेतरी ते इच्छुक होते की मला देखील उमेदवारी मिळावी वगैरे. म्हणजे Congress चे जवळपास 20 म्हणजे 20 जणांची यादी आहे, एवढी जणांची नावं घेण्याची गरज नाही, एवढे सगळेजण Congress मधून इच्छुक होते. आणि दुसरा महत्त्वाचा फॅक्टर त्या ठिकाणी, जसं तू मगाशी म्हणालास की कसबा पॅटर्न, जिथं अजिबात Congress ची डाळ शिजत नव्हती त्या ठिकाणी अक्षरशः Congress नं भाजपला चारी मुंड्यात चीत केलं आणि रवींद्र धंगेकर हे जायंट किलर ठरले. आणि अर्थातच त्या ठिकाणी हेमंत रासने जे स्थायी समितीचे स्टँडिंग समितीचे कमिटीचे अध्यक्ष राहिलेले, त्यांना देखील त्यांनी पराभूत केलं. त्यामुळं कुठेतरी कसब्यातला एक Congress चा विश्वास की आपण आता कसबा सर केला तर पुन्हा आपण मिळवू शकतो, त्यामुळे रवींद्र धंगेकरांच्या गळ्यात ती माळ पडली. पण आता प्रश्न पुन्हा एकदा, जसं तू संघटनेचा विषय काढला, मी मंगेशकडे येतो त्या संघटनेच्या विषयावरून. मंगेश, आत्ता जर आपण बलाबल पाहिलं, आपण म्हणजे महानगरपालिकेचं नुसतं पाहूयात, भाजपकडे 100 नगरसेवक आहेत आणि Congress कडे 9-10, म्हणजे बोटावर मोजणे इतके आहेत. त्यामुळे त्या 10 जणांची ताकद आणि 100 जणांनी लावलेली ताकद, त्या जोडीला त्यांचे 6च्या 6 म्हणजे 5च्या 5 आमदार, म्हणजे स्वतः धंगेकरच स्वतः आमदार आहेत, त्यामुळे त्यांच्या मतदारसंघात त्यांनीच फिरायचं आणि त्यांनीच मतं मागायची अशी परिस्थिती आहे. पण उरलेले जे 5 आमदार आहेत ते 5ही आमदार आहेत ते मुळातच म्हणजे 4 त्यातले ते प्रत्यक्षात भाजपचे आहेत आणि एक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत. त्यामुळे यांची जी ताकद जी आहे या सगळ्यांना एकत्र जर आपण केलं तर निश्चितपणे भाजपची संघटना किंवा भाजपची ताकद किंवा भाजपने आत्ता उभारलेली जी काही फळी आहे ती निश्चितपणे जास्त दिसून येते. पण Congress च्या वाट्याला त्या पद्धतीनं भले यांची ताकद नाही मिळाली तरी Congress ला 2 पक्ष देखील येऊन मिळालेत आणि ते पक्ष नुसते आलेले नाहीत तर त्यांची सहानुभूती घेऊन आलेले आहेत. कारण की आपल्याला माहिती आहे लोकसभा निवडणुकीच्या आधी 2 पक्ष फुटले, त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट याची सहानुभूती पण आहे, त्यामुळे त्यांचेही नगरसेवक इथं आहेत, ते देखील त्यांना काम मदत करतील. आणि दुसरी गोष्ट राष्ट्रवादी शरद पवार गट, अर्थातच आता कुठले नगरसेवक कुठल्या पक्षात आहेत, अजित पवार गटाकडे आहेत का शरद पवार गटात आहेत, हे परफेक्ट इथं अजूनपर्यंत ते कळलेलं नाही.
पण शरद पवार हे नाव संपूर्ण पुण्यात आहे आणि त्याची ताकद निश्चितपणे त्याला मिळू शकते. त्यामुळे धंगेकरांचा एक जो पॅटर्न आहे, कसबा पॅटर्न, तो पुणे पॅटर्न ठरू शकतो का? तुला काय वाटतं?
एकूणच भाजपने जरी 2 निवडणुका आपल्या ताब्यात घेतल्या होत्या मागच्या, तर ही निवडणूक त्यांच्यासाठी फार मोठी कसोटीची ठरणार आहे धंगेकरांच्या दृष्टिकोनातून. दुसरं म्हणजे Congress मध्ये सध्या एकूणच ते केडर आहे त्यांचं सगळं विखुरलेलं आहे, तसं भाजपमध्ये नाही आहे. भाजपमध्ये दोन्ही जरी नगरसेवक असले म्हणजे धंगेकर किंवा मोहोळ, तरी भाजपचे स्वतःचे केडर आहे, महिला संघटना आहे, RSS त्यांच्या बाजूने आहे आणि निवडणुका असो वगैरे नसो तरी भाजपचे कार्यक्रम हे सुरू असतात. Congress चं मात्र कसं की Congress ज्यावेळेस कार्यक्रम असतात किंवा काही असतं त्यावेळेस ते एकत्रित येतात, पण त्यांचंही आतून जे आहे स्ट्रॉंग असतं ते, त्याच्यामुळे ती ताकद त्यांची फार मोठी आहे तिथं. आणि एकीकडे दुसरीकडे आता ठाकरे गट आणि पवार साहेब या दोघांचीही ताकद त्यांना मिळाली आहे. इकडे राहुल गांधींची सभा झाली, त्याच्यामुळे एक चांगलं वातावरण Congress साठी कसब्यामध्ये आहे.
नक्कीच. आणखी एक रोशन महत्त्वाचा मुद्दा की नवमतदारांची संख्या यावेळी खूप वाढलेली आहे आणि पुणा हे म्हणजे म्हणतो ना आपण जास्तीत जास्त मतदारांच्या संख्येत वाढ होणारं शहर आहे. एकतर कॉस्मोपॉलिटन सिटी झाली आत्ता आपली आणि इतके मतदार आत्ता पुण्यामध्ये आहेत की निश्चितपणे ते सुज्ञ आहेत, सुशिक्षित आहेत. आणि आपण जर पाहिलं तर मध्ये दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्यांचे मेळावे देखील घेण्यात आले, म्हणजे शरद पवारांनी देखील मेळावा घेतला, परराष्ट्रमंत्री जयशंकर देखील यांनी देखील मेळावा घेतला. पण या सगळ्या मेळाव्यांच्या माध्यमातून त्यांचं मतपरिवर्तन ते करू शकतील का, किंवा धंगेकरांकडे ती मतं वळतील की मोहोळांकडे मतं वळतील, हे नवमतदारांकडून आत्ताच आपल्याला परसेप्शन आपल्याला नाही देता येणार. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आत्ताचे नवमतदार कदाचित पुण्यात नवं परिवर्तन घडवू शकतील असं तुला वाटतं का? म्हणजे तू तर नव्या दामाचा पत्रकार आहेस, काय वाटतं तुला?
तुम्ही जर विचार केला तर जुन्या विचारसरणीपेक्षा नवीन मतदार हे राष्ट्रीय मुद्द्यांकडे खूप विस्तृत नजरेने पाहतात. आणि ज्या प्रकारे इथं मोदींची सभा झाली, राहुल गांधींची सभा झाली, दोघांनी आपापले मुद्दे मांडले, आपले जे आपले प्रचारातले मुद्दे होते की आम्ही मतदारांना काय देणार आहोत, तरुणांसाठी काय करणार आहोत, दोघांनीही चांगल्या प्रकारे या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि माझ्या मते नवमतदार आहे तो त्या स्थानिक मुद्द्यांपेक्षा तो त्या मुद्द्यांकडे जास्त लक्ष केंद्रित करून आहे आणि त्याला ह्या दोघांपैकी ज्याचे मुद्दे अपील होतील तो त्यांच्या बाजूने वळेल. एक आकडेवारी अशी सांगते की जो नवमतदार आहे त्याच्याकडं मोदींकडे वोटिंग करण्याचा कल जास्त आहे. पण ज्या प्रकारे 2014ला आणि 19ला लाट होती त्या प्रकारे आत्ता ही लाट नाही आहे, म्हणजे ही बिना लाटेची निवडणूक आहे. मग ह्या बिना लाटेच्या निवडणुकीमध्ये हा नवमतदार काय करतो, त्याला वैचारिकदृष्ट्या किंवा त्याला त्याचे जे मुद्दे आहेत, एज्युकेशनचे मुद्दे असतील, त्याचे नोकरीचे प्रश्न असतील, हे त्याला सोडवणारे कोण जवळ वाटेल ह्या मुद्द्यावरती तो ही निवडणूक यांनी तो मतदान करेल असं मला तरी आत्ता वाटतंय.
नक्कीच, म्हणजे मुळातच नवमतदार हा सुशिक्षित आहे आणि तो संपूर्ण देशात काय चालतं हे पाहतो आणि मग देशभरातल्या मुद्द्यावर त्याला माहिती आहे ही मुळातच राष्ट्रीय निवडणूक आहे, त्यामुळे त्या अँगलने तो विचार करेल. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मंगेश, मला तुला असा विचारायचा आहे की Ravindra Dhangekar ते स्वतः विद्यमान आमदार आहेत आणि आत्ता त्यांच्यासाठी राज्यभरातील नेते Congress ने उतरवले होते. इव्हन देशातले सुद्धा अभिषेक मनु संघवी पण येऊन गेले, शशी थरूर येऊन गेले की जास्तीत जास्त ताकद आपल्या नेत्याला आपण देऊयात आणि तिथं पुणे कसं जिंकता येईल यासाठी प्रयत्न करूयात. मागचं जर आत्ता आपण पुण्यातलं राजकारण पाहिलं तर पुण्यामध्ये सगळ्यात जास्त Congress म्हटलं की पहिलं नाव येतं ते सुरेश कलमाडी. म्हणजे 96ला ते जेव्हा निवडून आले खासदार म्हणून तेव्हा ती म्हणजे पुण्यात फक्त सुरेश कलमाडींचीच लाट होती अशी परिस्थिती निर्माण झाली. पण नंतर अर्थात 98ला Congress चे विठ्ठल तुपे आल्यानंतर 99ला प्रदीप रावत एकदा खासदार झाले भाजपचे. पण त्यानंतर 2004 2009ला स्वतः सुरेश कलमाडी हेच स्वतः खासदार म्हणून उभे राहिले. पण नंतर मात्र Congress ची लाट ओसरत गेली आणि मग मात्र 2014ला अनिल शिरोळे भाजपचेच आणि 2019ला गिरीश बापट. ही Congress ची लाट ओसरली गेली खासदारकीच्या माध्यमातून, तशीच ती आमदारकीला पण ओसरली गेली. इव्हन धंगेकर निवडून येण्यापूर्वी एकही आमदार Congress चा भाजपचा नव्हताच इथे, म्हणजे Congress चा एकही आमदार पुण्यातच नव्हता, सगळे भाजपचेच होते अशी परिस्थिती होती. आत्ता रवींद्र धंगेकरांनी तो पॅटर्न तोडला कसबा पॅटर्नच्या माध्यमातून. पण मूळ मुद्दा असा येतो की 2014 2019 5-5 लाखांपेक्षा जास्त लीड भाजपच्या म्हणजे जास्तीत जास्त मतांनी ते निवडून आले, 5 लाखांपेक्षा जास्त मतं घेतली त्यांनी. आता तेवढं लीड मुरलीधर मोहोळांना मिळू शकतं असं तुला वाटतं? काय आत्ताची परिस्थिती आहे?
साधारण 2 ते 2.5 लाखापर्यंतचं लीड असू शकतं. कारण सुरेश कलमाडींची जी ताकद होती, कार्यकर्त्यांपासून थेट संपर्क होता, तसा मध्यंतराच्या ज्या निवडणुका झाल्या त्यात कुठल्याही Congress च्या नेत्याचं झालं नाही. प्रत्येक जण हे गटातटात विभागले गेले. म्हणजे अरविंद का असेल, शिंदे असेल त्यांचा वेगळा गट, रोहित टिळक असेल त्यांचा वेगळा गट, मोहन जोशी असेल त्यांचा वेगळा गट, अशी गटातटामध्ये ही Congress विखुरलेली गेली आहे. त्यामुळे जो एक गठ्ठा मतदान होतं कुठल्याही एका पक्षाच्या नेत्यामागे, एका उमेदवारामागे उभं राहण्यासाठी, तो या 2-3 निवडणुकीमध्ये Congress कडे नाही आहे. त्याच्यामुळे हे लीड कमी कमी होईल तसं.
नक्कीच. रोशन, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की आता एक म्हणजे आता आपण पुण्यातली जी निवडणूक आहे त्यात 1, 2, 3 नव्हे तर तब्बल 4 माजी नगरसेवक निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. तिकडे Murlidhar Mohol हे स्वतः स्थायी समितीचे अध्यक्ष राहिलेले आहेत, माजी महापौर म्हणजे महापौर पद देखील त्यांनी भूषवलेला आहे आणि त्यांनी स्थायी समितीच्या काळात किंवा महापौर पदाच्या काळात जी केलेली कामं आहेत ती लोकांच्या आजही स्मरणात आहेत. शिवाय त्यांच्याच काळामध्ये कोरोना आला होता, त्यावेळी महापालिकेच्या माध्यमातून त्यांनी केलेली कामं ती लक्षात आहेत. रवींद्र धंगेकर हे 4 वेळा नगरसेवक राहिलेले आहेत, भले ते वेगवेगळ्या पक्षातून राहिले असतील. Vasant More हे मनसेचे सलग 3 वेळा नगरसेवक राहिलेले उमेदवार आहेत. आपण Vasant More यांच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि अनिस सुंडके जे MIMकडे आहेत, आता म्हणजे पूर्वी ते Congress मध्ये होते पण आता ऐन निवडणुकीच्या वेळी ते MIMकडे गेले. MIMनी मागच्या उमेदवार दिला नव्हता. Vanchitचे अनिल जाधव म्हणून उमेदवार होते ज्यांना 65,000 इतकी मतं पडली होती, पण यावेळी स्वतः MIMनी उमेदवार दिला, त्यामुळे त्या मतांची विभागणी झाली. म्हणजे भाजप विरोधी मतांची विभागणी झालेली आहे, हा महत्त्वाचा फॅक्टर. त्याचा फटका कदाचित धंगेकरांना देखील इथे बसण्याची शक्यता आहे. आणि दुसरा महत्त्वाचा आणखी याच्यातला फॅक्ट म्हणजे ते स्वतः अनिस सुंडके देखील स्थायी समितीचे माजी अध्यक्ष राहिले आणि मुळातच तेही नगरसेवक होते. याचा अर्थ 4 नगरसेवक आत्ता पुण्याच्या रिंगणात आहेत. म्हणजे कुणी खासदार जरी आला तरी तो पुण्याचा माजी नगरसेवक असणार, म्हणजे त्याला महानगरपालिकेच्या कामाचा अनुभव आहे.
दोन स्थायी समितीचे अध्यक्ष.
2 स्थायी समितीचे अध्यक्ष आहेत. आणि या सगळ्यांमध्ये आपण आत्ता एक पाहिलं तर ते म्हणजे Vasant More. हा फॅक्टर फार महत्त्वाचा आहे. जे मनसेचे इतके वर्ष ज्यांनी काम पाहिलं, सलग 3 टर्म ते निवडून आले, गटनेते देखील महापालिकेमध्ये राहिलेले आहेत. त्यांनी बरोबर निवडणुकीच्या ऐन तोंडावर पक्ष बदलला, मनसेला त्यांनी रामराम ठोकला. नंतर ते राष्ट्रवादीकडे शरद पवारांची भेट घेण्यासाठी गेले, पण तिथं काही त्यांना सकारात्मक अशी बाजू त्यांना प्राप्त झाली नाही किंवा उमेदवारी मिळाली नाही आपण थेट म्हणूयात. नंतर त्यांनी जरांगेंची देखील भेट घेतली आंतरवाली सराटीत जाऊन, तिथे देखील थेट जरांगेंनी सांगितलं की मीच उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवत नाही, त्यामुळे तो विषय संपला. प्रकाश आंबेडकरांकडे ते गेले आणि मग मात्र प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या गळ्यात वंचितच्या उमेदवारीची माळ टाकली. आता मूळ मुद्दा असा आहे की Vasant More हे कदाचित मुरलीधर मोहोळांना पण अडचणीचं ठरू शकतात आणि रवींद्र धंगेकरांना सुद्धा अडचणीचं ठरू शकतात. कशा पद्धतीनं काय सांगता येईल या संदर्भात, काय विश्लेषण आहे?
तुम्ही ज्या प्रकारे मुरलीधर मोहोळांना अडचण म्हणताय त्याच्यामध्ये तुम्ही अडचण मराठा ह्या अँगलनी तुम्ही म्हणत असावा की त्या अँगलनी ते अडचण ठरावेत असं, आणि धंगेकरांना म्हणत असाल तर वंचितची जी वोट बँक आहे ती विभागल्यामुळं तसं तुम्हाला वाटतंय. पण माझा ह्याच्यामध्ये अंदाज वेगळा आहे. मला असं वाटतंय की 2019ला वंचितचा ज्या प्रकारे एक रॅपो होता आणि ज्या प्रकारे त्यांची एक हवा होती, एक सुप्त लाट होती त्यांच्या बाजूनी, त्यांचं वोटिंग होतं, तर मला वाटतं हे बरंच ह्या 5 वर्षामध्ये आणि ह्या निवडणुकीच्या तोंडावरती बऱ्यापैकी ती समीकरणं बदललेली आहेत. आणि धंगेकर हे ज्या बॅकग्राऊंडमधनं येतात, तर तुम्ही जर बघितलं तर मोहोळ हे मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय ह्या वर्गामध्ये तुम्हाला जास्त प्रसिद्ध दिसतील आणि धंगेकर हे तुम्हाला गरीब ह्या वर्गामध्ये तुम्हाला जास्त पॉप्युलर दिसतील. त्यामुळं मला नाही वाटत की वंचितचा फटका तसा त्यांना बसेल. Vasant More यांची वैयक्तिक पॉप्युलरिटी आहे, ते प्रसिद्ध आहेत सोशल मीडियावरती, ते खूप महाराष्ट्रभर ते प्रसिद्ध आहेत त्याच्यासाठी की ते ज्या प्रकारे आंदोलन करतात, ज्या प्रकारे तोडफोड करतात, तात्याचा हातोडा वगैरे ज्या प्रकारे त्यांची इमेज आहे, त्यामुळं ते किती मतं खेचतात ती वैयक्तिक त्यांची मतं आणि वंचितची असणारी त्यांना मतं, ते ज्या कात्रज भागातनं येतात, म्हणजे ते दररोज वेगवेगळ्या ह्याच्यातनं उभे राहिले मतदारसंघातनं आणि ते निवडून नगरसेवक झालेले आहेत, त्यामुळं त्यांची ती ताकद आहे. पण त्यांना तिथले लोक किती ताकद देतात किंवा बाकीच्या मतदारसंघातले किती ताकद देतात याच्यावरती ही गणितं अवलंबून आहेत. आणि मला वैयक्तिक विचारात मला नाही वाटत की वंचितची मतं पूर्वीसारखी त्यांच्या मागं जातील आणि धंगेकरांना त्याचा फटका बसेल म्हणून. आणि जर भाजपचा जर तुम्ही विचार केला तर मराठवाड्यामध्ये किंवा इकडं मराठा आरक्षणाचा ज्या प्रकारे तुम्हाला धग दिसते, त्या प्रकारे धग तुम्हाला पुण्यामध्ये दिसत नाहीये. तुम्हाला ही निवडणूक ही OBC आणि मराठा ह्या मुद्द्यावरही झालेली दिसत नाहीये. ही पुण्याचा विकास आणि राष्ट्रीय मुद्दे, मोदी, राहुल गांधी ह्या मुद्द्यांभोवतीच ही निवडणूक फिरते. फार अभावाने ह्याच्यामध्ये मराठा आरक्षण हा मुद्दा आलेला आहे. हां, तो जर अंडर करंट असेल तर त्याचा फटका बसेल, पण प्रथमदर्शनी तरी ते तसं काही मला वाटत नाही. MIMची पण जर ओवेसीने एखादी सभा घेतली असती तर ते एक मुस्लिम मतदारांसाठी एक वेगळा संदेश किंवा हे गेला असता, तोही दिसत नाही. त्यामुळं ही तिरंगी लढत असेल त्याच्यामध्ये पण ती फक्त मला वाटतंय की धंगेकर आणि मोहोळ यांच्यामध्ये काय होणार आणि Vasant More किती मतं घेणार यावरती हे सगळी गणितं अवलंबून असेल. त्यामुळं जो जिंकून येईल त्याच्यामध्ये हे मार्जिन जे आहे वसंत मोरेंचं हे निर्णायक ठरेल असं मला वाटतंय.
नक्कीच. आताच त्यांनी ओवेसींचा देखील मुद्दा घेतला, ते MIMचा उमेदवार उभा केला पण ते स्वतःच आले नाहीत प्रचाराला किंवा सभेला. पण राज ठाकरे मात्र या ठिकाणी सभेला येऊन गेले, पण ते मुरलीधर मोहोळांसाठी म्हणजे विशेष आहे. म्हणजे आत्तापर्यंत असं झालं नाही की राज ठाकरे पुण्यात आलेले आहेत आणि Vasant More त्यांच्या सभेला नाही आहेत किंवा आपल्या उमेदवारासाठी राज ठाकरे प्रचाराला नाही येतात, दुसऱ्यांच्याच प्रचाराला आलेले आहेत. त्यामुळे कुठे ना कुठेतरी मनसेचा एक फॅक्टर फार महत्त्वाचा आहे. अर्थात आता मनसेची जी ताकद आहे पुण्यातली ती जर आत्ता आपण पाहिली, अर्थात तर दोनच नगरसेवक होते, त्यातले एक जे आहेत तेच आता बाहेरच पडलेले आहेत आणि त्या जयवरीच्या जोडीतले एक जण राहिलेले ते साईनाथ बाबर, ते आत्ता शहराध्यक्ष देखील आहेत मनसेचे. पण कुठे ना कुठेतरी एक सुप्त मनसेतलं गुप्तमान, कदाचित गुप्त मतदान वसंत मोरेंच्या बाजूने जात आहे का, किंवा राज ठाकरेंनी जे आपल्या उमेदवाराला इथे उमेदवारी न देता किंवा आपला पक्षातला माणूस उभा न करता दुसऱ्या पक्षाच्या उमेदवारासाठी सभा घेणं, हा कुठला तरी एक मनसेचा फॅक्टर त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो का, हे देखील बघावं लागेल. आता आणखी एक शेवटचाच मुद्दा फक्त आपण चर्चेत घेऊ की आता तू जसं पाहिलंस की अर्थातच Vasant More किती मतं खाणार याच्यावर ठरणार धंगेकर येणार की मोहोळ येणार, पण आत्ता ॲडव्हान्टेज कुणाला आहे काय सांगता येते, लाईन कोणी क्रॉस केलेली असं तुला वाटतंय मंगेश, की ॲडव्हान्टेज गोज टू कोण, मोहोळ की धंगेकर, काय सांगताय?
सध्या मोहोळांनी एक लाईन क्रॉस केलेली आहे. मोहोळांच्या बाजूने अनेक लोक आहेत आणि दुसरीकडे धंगेकरांचा जर आपण विचार केला, धंगेकर आणि Vasant More, तर धंगेकरांकडे जरी दलित मतं असली तरी काही मुस्लिम मतंही वसंत मोरेंकडे आहे. याचं मुख्य कारण म्हणजे हडपसरच्या कोंढवा भागामध्ये एका मशीद, एका मुस्लिम धार्मिक कार्यक्रमामध्ये थेट राज ठाकरेंना बोलवलं होतं आणि मध्यंतरी राज ठाकरेंनी ज्यावेळेस ते भोंग्याचं प्रकरण ज्यावेळेस आलं होतं त्यावेळेस थेट विरोध त्यांनी केला होता. त्यामुळे मुस्लिमांची थोडी सहानुभूती वसंत मोरेंच्या बाजूने अजूनही तशी आहे. त्याच्यामुळे तो एक मताचा गठ्ठा मोरेंकडे आहे. पण असं असलं तरीसुद्धा धंगेकरांपेक्षा मोहोळ म्हणजे मराठा आरक्षणाचा, मराठा मत असतील किंवा जी वोट बँक आहे, बालेकिल्लाच म्हणतो पुण्याचा, 2-3 निवडणुकीच्या याच्यामधनं जो पक्का मतदान आहे, जसं नवीन मतदार जरी नसले तरी जे जुने मतदार आहेत ते भाजपच्या बाजूने आहे. त्याच्यामुळे एक जी लाईन क्रॉस होते ती मोहोळांच्या बाजूनेच आहे असं मला वाटतं.
नक्कीच. रोशन, तुझं काय मत, तुला काय वाटतं?
माझं मत आहे की जी यंत्रणा आहे, म्हणजे किती जरी मागचे 20 दिवस प्रचारामध्ये कोणी किताची हवा असले तरी तुम्ही मतदारांना बाहेर काढण्यासाठी तुमची यंत्रणा कशी वापरताय त्याच्यावरती खूप गोष्टी अवलंबून असतात. तुम्ही किती मतदान तुमच्या बालेकिल्ल्यामध्ये, तुमच्या भागामध्ये किती घडवून आणता याच्यावरती खूप गोष्टी डिपेंड असतात. आणि त्याच्यामध्ये मला भाजप फार उजवा वाटतो धंगेकरांच्या ह्याच्यापेक्षा. आणि त्याच्यामध्ये धंगेकरांच्या अजून एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की त्यांच्यासाठी विदर्भामधले काही आमदार इथं ठाण मांडून आहेत. नाना पटोले वैयक्तिक लक्ष देत आहेत. Congress ची एक यंत्रणा त्यांच्यासाठी स्वतंत्रपणे काम करते आहे, हे त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह आहे. तरी पण मी थोडा साशंक आहे भाजपच्या यंत्रणेमुळे की त्यांची जी यंत्रणा, जी काम करण्याची एकदम सूक्ष्म पद्धतीने काम करण्याची जी पद्धत आहे की आपला जो मतदार आहे तो ओळखणं, त्याला बाहेर काढणं, याच्यामध्ये ते फार फार पुढे आहेत याच्यामध्ये. तर मला वाटतं इथं थोडीशी इथं त्या यंत्रणेमध्ये जर धंगेकर मागं नाही पडले तर धंगेकरांना संधी आहे.
नक्कीच. एकंदरीतच दोन्ही पत्रकारांनी केलेलं विश्लेषण पाहता आत्ताचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 16 मार्चला जर आपण पाहिलं की त्यावेळी निवडणुकांची घोषणा झाली आणि त्याच्यानंतर आत्ता 13 मेला निवडणूक आहे. म्हणजे साधा मधला जो स्पॅन आहे तो साधारण एक 1.5 महिन्याचा स्पॅन होता आणि जवळजवळ 40-45 दिवस मिळाले होते. त्यामुळे जेव्हा उमेदवारी डिक्लेअर झाल्या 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 खूप मोठ्या जोमाने प्रचाराला लागले सगळे, बरेच नेते आले, बऱ्याच चर्चा झाल्या, एकमेकांच्या गाठीभेटी झाल्या, पण नंतर परत कार्यकर्ते देखील सुस्तावले, नेते देखील सुस्तावले. मधला जर आत्ता आपण खरं म्हणजे मंगेश आणि रोशन आपण जर पाहिलं ना तर पुण्यातली निवडणूक अगदी अशी टफ फाईट, फायटिंग मूड वगैरे असं काही वाटलेलंच नाही. म्हणजे ह्यावेळी अरे ही लोकसभेची निवडणूक आहे, या लोकसभेच्या निवडणुकीचा कसा गजर असायला हवा तो कुठेच यंदा यावेळी दिसलेला नाही आहे. त्यामुळे आता अगदी शेवटच्या टप्प्यात अगदी मग नरेंद्र मोदींना आणणं, राहुल गांधींना आणणं, राज ठाकरेंना आणणं, तिकडे शरद पवारांच्या सभा, उद्धव ठाकरेंच्या सभा, पण शेवटी मतदार राजा याच्याच हातात खरी निवडणूक असते आणि तोच उद्या पुण्याचा फैसला करणार आहे की उद्या पुण्याचा खासदार कोण होणार हे उद्याच ठरणार आहे, अर्थात कळणार आहे ते 4 जूनला. धन्यवाद, आपण दोघंही या ठिकाणी आलात आणि आमच्याशी संवाद साधलात. मुळातच तुम्ही अनेक देशभरातल्या राज्यभरातल्या सगळ्या बातम्या देखील त्याचं करत असता, विश्लेषण करत असता, पण पुन्हा हे मुळात तुमच्याशी अत्यंत संलग्नित आहे कारण की तुम्ही त्याच ठिकाणी काम करता आणि तुमची मतं sarkarnamaच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर एकंदरीतच आत्ता पुण्याची निवडणूक अतिशय चुरशीची झालेली आहे. मतदारांना उद्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घराबाहेर पडा, जास्तीत जास्त संख्येनं घराबाहेर पडा, मतदान करा. मतदान करणं अतिशय महत्त्वाचं आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करणं अतिशय गरजेचं आहे. अर्थात आता पुण्याचं काय होणार? पुण्यात पुन्हा एकदा भाजपचं कमळ फुलणार की पुणेकर Congress च्या हाताला साथ देणार की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Vasant More यांचा रोड रोलर फिरणार? अर्थातच याचा निकाल 4 जून रोजीच कळणार. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.